मित्रांनो, पाहू शकता ठिकठिकाणी आता या वाघवाडीमध्ये बॅनर लागलेले दिसतात रोमन आणि सरदारचे, पुसेगाव हिंदकेसरी 2024. तर आपण आलो आहे वाघवाडीमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वाघवाडी या ठिकाणी आलो आहे आणि आपल्या समवेत पाहू शकताय पुसेगावचा 1 नंबरचा मानकरी रोमन आहे. तर त्याची मुलाखत आज आपण घेतोय. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा दादा सर्वात पहिल्यांदा.
माझं नाव प्रमोद रायराम वाघ, वाघवाडी.
एवढं मोठं हिंदकेसरी मानाचं भारतातलं पहिलं मैदान पार पडलं, त्यामध्ये 1 नंबर केला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल म्हणजे आनंद भरपूर झालेला आहे.
पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं होतं तुमचं? कारण की एवढं मोठं मैदान होतं आणि त्यात सर्व मोठमोठे पैरे आपल्याला बघायला मिळाले आणि आपण घरचा साज पळवलाय, काय सांगाल त्याबद्दल?
पहिल्या नियोजन म्हणायपेक्षा आपल्याला तर काही वर कोण बैल देत नाहीत, त्यामुळे आम्ही आहे आमची घरची गाडी तयार केली आहे, त्यामुळे आम्ही घरचीच गाडी पळवतो.
म्हणजे पैऱ्याला अडचण येत होत्या एकंदरीत सांगायचं झालं
अडचणीत म्हणजे भरपूर अडचणी, न सांगण्या पलीकडच्या एवढ्या अडचणी आल्या.
तर. पैरा कशामुळे नाकारत होती? म्हणजे काय वायदी द्यावी लागत होती किंवा काय कसं बैलाचं आपल्या नाव एवढं मोठं नसल्यामुळे किंवा काय कशामुळे काय?
मग एकतर आपली एवढं कोण ओळखत नाही आणि आपली किती केंद्र अजून खोंड आहे ती.
हां.
मग कुणाला दाखवलं तुम्ही कुठं पाहिला असा, मग बघूया पुढचा अड्डा करू, जाऊ दे दोन अड्डा आमचं पैरे ठरले ती असं वायदी जरी म्हणलं तर सांगतो तुम्हाला, मग बघू आपण अशी म्हणायची ती.
हां हां हां. म्हणजे एकंदरीत पैऱ्याचा पण प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे तुम्ही घरची गाडी पळवली. आणि कशी पाहिली गाडी, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी आमची ही एकदम गटूनच गाडी पळते आणि गाडीमध्ये असली की काय टेन्शन नसते आम्हाला.
हम्म. याच्या अगोदर कधी पाहिली का ही गाडी?
त्याच्या आधी आम्ही भरपूर अड्डे केले ती, कोतल्यामध्ये एक नंबर केलेला आहे.
हां हां. हम्म.
परत इकडं आयतुड्यामध्ये पण गाडी फायनल राहिली आहे, फायनल झालं नाही अंधार पडल्यामुळं.
हां हां.
परत बाबर माचीमध्ये परवा 2 नंबर केला आणि काल पुसेगावमध्ये 1 नंबर केला.
हम्म. ड्रायव्हर कोण होतं गाडीवरती आपल्या?
ड्रायव्हर म्हणजे आमचे सुरलज आहेत, कायम तेच गाडी आणतात, कायम ते आणतात, बारीक ड्रायव्हर सुरलज आहे.
कायम तेच असतं काय? हम्म. तिन्ही फेरे कसं वाटलं गाडीचं स्पीड, काय सांगाल त्याबद्दल?
स्पीड म्हणजे गटाला मापात गाडी पळाली, सेमीला त्यापेक्षा जरा चांगली पळाली, फायनल तर त्यापेक्षा जास्तच पळाली.
हां हां. फायनलला बघितलं तर लढत होती, कारण की अलीकडे बकासूर होता तुमच्या. काय वाटत होतं गाडीचा 1 नंबर होईल किंवा काय मनात काय चालू होतं त्यावेळी?
नाही, ज्यावेळी मी विचारलं की 1 नंबर तासावरती कोण आहे, तर म्हणले ती 1 नंबर तासावरती बकासूर आहे.
हां हां.
म्हटलं काय टेन्शन घेऊ नका, आपण 3 पासून वरच राहणार का तर राहणार, कारण की आपल्याला बकासूर गाडी मग एकदम ठाम ती गाडी लागली, त्यामुळे मला तिथं टेन्शन आमचं कमी झालं.
हां. आणि पुसेगावचं मैदान जर बघितलं तर एवढं मोठं मैदान असतं भरपूर, म्हणजे आता 1200 गाड्या होत्या तर लिमिटेशन होतं गाड्याला, तरी पण एवढ्या गाड्या आल्या होत्या आणि एवढ्या गाडीत 1 नंबर करणे म्हणजे सोपं काम नाही.
होय,
मग त्याबद्दल किती कष्ट घेतलं, कधीपासून तुम्ही या क्षेत्रात आहे, काय काय सांगाल त्याबद्दल?
आता या क्षेत्रात म्हणायचं झालं तर आम्ही कमीत कमी एक 3-4 वर्ष झालं तरी या क्षेत्रामध्ये आहे. त्यासाठी कष्ट पण भरपूर केले, परिश्रम पण भरपूर घेतला आहे त्यासाठी.
आता लोक म्हणतात की म्हणजे बैलाला जर सांभाळायचा असला चांगला तर त्याला खुराक म्हणजे बघितलं तर ही पेंड चारा किंवा हे करा असं करा, तर काय सांगाल त्याबद्दल किंवा खाण्याचा काय फरक असतो का त्याबद्दल?
खाण्याच काही सकट नाही, बैलाच्या जिद्द पाहिजे महत्त्वाची पळायची. खाण्याच काय, आम्ही आता याला दररोज सकाळी सरकी चरतोय.
आता आपण
आता कोण म्हणते सरकी चाराय नसत्या बैलाला, आम्ही दररोज सकाळीला सरकी चरतोय आणि संध्याकाळी एक टाइम 8 टान डाळ असते.
याचा व्यायाम वगैरे काय घेता का, काय असते व्यायामाचं?
व्यायाम म्हणजे काय, आम्ही शक्यतो करून 10 दिवसात एकदाच खोंड बाहेर काढतो.
हां
फक्त मैदान आल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी फक्त खोंड चालवून गाडीच आणतो एवढा दिवशी.
हां हां. फेर वगैरे टाकत नाही म्हणजे?
फेरे बी आम्ही टाकत नाही.
हं. आणि आज तुमचं नाव जे आहे ते म्हणजे संपूर्ण भारतभर केले या रोमन बैलानं, तर काय सांगाल रोमनबद्दल? कसा स्वभाव कसा आहे त्याचा किंवा त्याची खरेदी वगैरे कुठून केली काय?
रोमनची खरेदी आम्ही केली, आमचे समडोळीचे एक व्यापारी आहेत, गणेश व्यापारी, त्यांच्याविषयी एक दुसरा खोंड आलता, तो आम्ही खोंड घ्यायचो, फक्त व्यवहार करायला जाणार होतो, पण त्यांनी आमच्या माघार तो खोंड विकला.
हां हां हां
मग आम्ही त्यांना म्हणलो आम्ही येणार होतो, तुम्ही आम्हाला दिला नाही सर. जरा आमचं त्यांचं जरा म्हणजे बोलणं झालं, ते म्हणले काय टेन्शन नका, मी आज संध्याकाळी जाणार आहे, तिथनं 3 खोंड आणणार आहे, त्यामध्ये तुम्हाला कुठला पसंत पडतोय बघा.
हां
मग त्यांनी खोंड घेतल्या घेतल्या आम्हाला सांगितले की खोंडे घेतले तुम्ही मिरजेवरती या.
हां
मग मी पण गेलो नाही, भाव आणि आमचे मित्र आहेत बंडा, शरद, मनोज हे गेलेली आणि त्यांनी हा खोंड ठरवला. घेताना फक्त आम्ही 42,000 रुपयाला घेतलेला खोंड.
हां. आता पुसेगावचं हे जे मैदान आलं, या मैदानात जर आपण बघितला म्हणजे इतिहास बघितला मैदानाचा, तर प्रत्येक वेळी मैदानात नवीन चेहरा पाहायला मिळतो आपल्याला एक नंबरला. तर आज तुमच्या रोमनने एक नंबर केला आहे. फोन लोकांच्या प्रतिक्रिया काय आल्या किंवा फोन आले का भरपूर असे?
तर फोन भरपूर येतो पण तिथे रेंजच नव्हती आम्हाला, त्यामुळे काय कोणाला फोन आलेले पण समजलं नाही.
हां.
नंतर हळूहळू मग तिथले माणसं कमी झाल्यानंतर मग रेंज यायला लागली.
हं, हं.
प्रत्येकाचं म्हणजे चालू झालं की एक नंबर झाला आपला, आपण एक नंबर केला आहे.
हां.
प्रत्येकाचे फोन सांग घराकडून यायला चालू
हं, हं. घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या, कारण की एवढं मोठं यश संपादन केलं तुम्ही त्याबद्दल?
झालं. घरच्याची प्रतिक्रिया आहे चांगली आहे, बघाय नाही कधी आपण बघणार नव्हतो हा क्षण आपल्याला बघायला मिळाला महत्वाचं म्हणजे.
कारण की आता बघायला गेलं तर म्हणजे घरातनं सपोर्ट नसतो बैलगाडा क्षेत्रात म्हटलं की म्हणतात सारखा तो बैला मागे जाणार, इकडे तिकडे हे करणार, तर घरच्यांचं काय असतंय म्हणजे?
घरच्यांचं पण म्हणजे काय, घरातल्यांचं एकच म्हणणं आहे की आपलं आधी कामधंदा बघा आणि नंतर या शेताकडे जावा. आणि नवीन पिढीला पण माझं सांगण्याचं एकच उद्दिष्ट आहे, आधी कामधंदा बघा आणि मग या शेताकडे या तुम्ही.
बरोबर. हं, हं, हं. आता याच्या पुढे ही रोमन आणि सरदार जोडी आपल्याला पळताना बघायला मिळेल का?
आमची घरची जोड आहे, त्यामुळे आमच्या मनात आलं की सकाळी जर मनात आलं की आम्ही धुणार आणि लगेच मैदानाला जाणार.
हं, हं. आता पहिऱ्याबद्दल काय म्हणजे पुढचे येणारे जी मैदान आहेत त्याबद्दल काय फोन वगैरे लोकांचे आले का, काय झालं?
आता फोन लोकांनी ते येते ती, पण त्यांना आम्ही आता तरी सांगितले, अजून तरी काही आमचं ठरलेलं नाही.
हां. ठरले.
आधी जरा ताप 2-3 दिवसाला बैलांना भरपूर झालेला आहे, त्यामुळे जरा बैल फ्रेश होत नाही तो पण आपण तर मैदान कुठे मध्ये बाहेर काढणार नाही.
हां. आता जी म्हणजे तुम्ही ज्यांना पैरं मागितलं होतं अगोदर, याच्या अगोदर ज्यांनी तुम्हाला पैरं नाकारलं होतं त्यांचे काय प्रतिक्रिया येतात काय किंवा फोन वगैरे आले किंवा तर काय सांग?
नाही, जरी त्यांचे फोन आले तरी आपण त्यांना पैरे द्यायचे, त्यांनी नाही म्हणलं म्हणून आपण नाही म्हणणार नाही, आपण त्यांना देणार पैरे.
आपण नाही म्हणणार नाही, कारण की आपण शून्यातून वरती आलोय आणि एवढं मोठं यश संपादन केले.
कारण इथंपर्यंत यायला आपण भरपूर कष्ट घेतले, कशा कशातून आले हे आपलं आपल्याला माहिती आहे.
काल आता बघितलं, म्हणजे मी यूट्यूबला बघितलं की मिरवणूक होती तुमची, एवढा मोठा जनसमुदाय होता, काय सांगाल त्याबद्दल?
तर मी तो जनसमुदाय आम्ही कुणालाही सांगितलं नव्हतं की आमची मिरवणूक आहे या म्हणून.
बरोबर.
प्रत्येकजण त्यांच्या ह्याच्यावरती आलं, त्यामुळे जे आले त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचा वेळात वेळ काढून इथं आले मिरवणुकीसाठी.
मित्रांनो, जसा शर्यतीमध्ये पळणारा बैल महत्त्वाचा असतो तसं त्याचं नियोजन करणारे किंवा त्याचं संगोपन जे करणारे व्यक्ती आहेत ते सुद्धा महत्त्वाचे असतात. तर बाबा नमस्कार, काय सांगाल रोमनने एवढं यश संपादन करून दिलं त्याबद्दल?
नमस्कार. नाही, रोमन हे संपादन करून दिल्यामुळं फार मोठा आम्हाला आनंद झाला.
तुम्ही प्रत्येक अड्ड्यात असता का रोमन बरोबर?
नाही, मी रोमनबरोबर जात नाही, कारण मागं जनावरं हे असलेले मी बघतो, पोरं रोमनला घेऊन जाते.
हां हां. म्हणजे घरात बघता. परवा पुसेगावला गेला होता का?
पुस्तकाला नव्हतं बोल, मी घरात TV बघत होतो.
तुमचं म्हणजे आता हे बैलाचं हे संगोपन असतं तर तुम्ही काय काय करता म्हणजे?
बैलाला सकाळी खुराक चारायचं, वैरण घालायची, त्याला पाणी दावायचं, धुयाचं, हे काम माझ्याकडे असतं.
आता तुमचा बैल एवढा पळत होता, म्हणजे नाव नव्हतं, बैल पळत होता पण नाव नव्हतं, पण आता एवढं मोठं नाव करायला वाटलं होतं का की पुसेगावच्या मैदानात एक नंबर बैल आपला करेल? आणि
पुस्तकाच्या मैदानात एक नंबर केला असं वाटलं नव्हतं, पण 100% गाडी गुलाबात राहणार हे आपल्याला माहिती होतं, खात्री.
कारण की पुसेगावचं मैदान असं आहे की त्यामध्ये गट पास करण्यासाठी लोक तडपडत असतात, फक्त गट पास झाला तरी त्यांना समाधान होत असतं.
होय होय.
एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर केलाय तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल?
त्यासाठी आम्हाला सगळ्या सर्व कार्यकर्त्यांचं सहकार्य लाभलं, पुसेगावच्या यात्रा कमिटीचं सहकार्य लाभलं, त्याच्यामुळे आम्ही एक नंबर करू शकलो.
आणि एवढा मोठा बैल सांभाळणं म्हणजे एकट्याचं काम नाही किंवा त्याला नियोजन करायला पोरं पण लागतात.
लागतं.
काय सांगाल म्हणजे किती पोरं असतात तुमच्याबरोबर काय?
नाही, घरी सांभाळायला सकाळी आणि संध्याकाळी पोरं मध्ये येईल असतात माझी, आणि मैदानाला गेल्यानंतर गावातले कार्यकर्ते भरपूर असतात.
हां. इकडे दादा आहेत, मालकच आहेत हे पण, त्यांना विचारा दादा काय सांगाल, किती आनंद होतोय काय?
आनंद काय, भरपूर आनंद होतो. गाडी गुलालात राहिली आपली, एक नंबर झाला.
कारण की मी पेटनाक्याच्या मैदानात बघितलं होतं, मला वाटतं चंदर बरोबर पाहिला होता
चंद्र
होय, चंद्र बरोबर पळाला
शिरसवडीच्या, त्यावेळी आपण मुलाखत घेतलेली याची.
शिरसोडी चंद्र.
तर त्यावेळी वाटत नव्हतं की बाबा बैल आपला एवढं नाव करेल, एवढा मोठा पुढं जाईल, कारण की आदत होता त्यावेळी मी बघितला होता.
आदत होता हो.
लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात?
लोकांच्या काय भरपूर प्रतिक्रिया चांगल्या येतात. बैल चांगला पळाला, पैऱ्यासाठी फोन येतात.
तसं म्हणजे आपल्या वाघवाडीचं नाव आणि तुमचं नाव देखील आता सर्वत्र बैलानं केलं आहे.
होय की.
तुम्ही पुसेगावच्या मैदानात होता का त्या दिवशी?
होतोय.
काय वाटलं होतं गटाला, सेमीला?
गटाला गाडी पळाली तशी म्हणलं आम्ही आता गुलाला तर राहतोय असं आम्हाला खात्री पटली.
हां, कारण की स्पीड त्यावेळी मला वाटतं चांगलं लागलं होतं गटाला, सेमीला सामन्यात उतरली होती गाडी.
चांगली आहे स्पीड. सामन्यात उतरली गाडी सेमीला.
आणि फायनलला काय
फायनलला कसं झालं, आम्हाला बकासूरची गाडी साईडला लागली, त्यामुळं आम्ही म्हटलं बिनधास्त गाडी आता आपली 1, 2, 3 मध्ये तरी गाडी राहते असं आम्हाला खात्री पटली.
साईडला लागली होती? बकासूरची गाडी कडेला लागलं म्हणजे तुम्हाला कसं काय वाटलं की आपली गाडी 1 2 3 मध्येच पळणार?
आपला बैल हा चांगल्या गाडीवर जेवढा असेल तेवढा स्पीडनं पळतो,
हां, म्हणजे बाजूला जेवढा बैल चांगला पळणार असेल त्याला बघून हे करत असतो.
स्पीडनं पळतो.
चालतंय, शुभेच्छा दादा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी. आणि थांबूयात. अच्छा. आणि असाच रोमन आपल्या वाळवा तालुक्याचं, सांगली जिल्ह्याचं आणि वाघवाडीचं नाव भारतभर करेल, महाराष्ट्रभर करेल, हे त्यांना शुभेच्छा देऊया. सरदार आहे मित्रांनो, पाहू शकताय. एवढा हिंद केसरी झाला आहे तरी पण बघू शकताय, साधा एकदम गरिबा घरचा बैल. पाहू शकता शेड बघा, नीट मारली फक्त वरती आणि हे केलेलं आहे. आपण आलोय सरदार बैलाकडे. पुसेगावचा 1 नंबरचा मानकरी रोमन बरोबर पाहिलेला सरदार आहे, पाहू शकताय. भैया नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा सर्वात पहिल्यांदा.
माझं नाव अजित तानाजी वाघ, वाघवाडी.
सरदार कधीपासून आहे आपल्याकडे?
सरदार तरी बच्चे एक 7, 8, 9, 10 महिन्याचा असेल.
हां, कुठून घेतला होता आपण त्याला?
इथून आयतवडे नाही, आयतवड्यातनं चिकुर्ड्यातनं आम्ही घेतलेला. रेठरे धरणमध्ये पाहिल्याला बघितलेला, बाहेरनं बच्चा असताना बाहेरनं पाहिलेला, बडा बैला संघ फेरा बघितलेला.
हां.
ते बघून आम्ही संध्याकाळच्या भावानं ती जाऊन खरेदी केली.
बैलाची खरेदी केली. मग कसं काय नियोजन, म्हणजे आता आपण तिथं ऐकलंच की रोमन म्हणजे पैऱ्याला प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे नियोजन केलं होतं. काय सांगाल त्याबद्दल?
तशी गाडी आमची मागल्या वेळी आमच्या इथे पेठची यात्रा होती की नाही, त्यावेळी नुसती आम्ही फेर टाकत होतो. एक जागी आम्ही मोठा अड्डा होता, ओपनचा अड्डा होता 5 लाखाचा, म्हणजे सगळी गाडी आली.
हां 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 हां.
त्यावेळी आम्ही तिथं गटाला आम्ही टाकाटाकीत मार खाल्लेला खोंडा खोंडाने.
हम्म,
त्यावेळीच आमची गाडी पळाली. तेव्हापासून आम्ही मग प्रत्येक अड्ड्यात जाईल त्यावेळी आम्ही हीच गाडी पळवतो.
हम्म. याच्या अगोदर कुठल्या मैदानात गुलाल घेतला का या जोडीनं?
याच्या अगोदर इथं पोतल्याला 1 नंबर केलता.
हम्म.
परत हजार माचीला टाकाटाकीत 2 नंबर झालता. म्हणजे आमच्या शेवटच्या सेमीत गाडी पाहिली, त्यामुळं लगेच फायनलला पाहायला लागल्यामुळं थोडी जरा ही झाली, त्यामुळं थोडक्यात 2 नंबर झालता आमचा.
हम्म, हम्म. मग पुसेगावचं नियोजन कसं काय झालं की बाबा हीच गाडी पळवायची आपण असं?
आमचं कसं झालं, आम्ही ह्या गाडीचं मोठा अड्डा बऱ्यापैकी खेळलेला आहे. कदमवाडी खेळलोय, गट काढलाय, सीमेला उलट्या साईडनं आलोय, काहीतरी अडथळा झालाय, मार खाल्लाय.
हम्म, हम्म, हम्म. हां
पेडगावला सगळं आम्ही मोठ्या अड्ड्यात एक आदत आणि एक दुसरा असताना आम्ही ओपनला पळलेलो.
हां हां.
आणि त्यावेळी पण आम्ही गट काढला, सेमीला रॉंग साईडला निघले.
हम्म, हम्म.
त्यावेळी बकासूर आणि ती जी लढत झालती बघा भुंगाची, त्या साईडला आमची त्या साईडला गाडी होती आमची.
मुंबईची.
एक निम्म्या बाजूला पाहिली गाडी, परत जरा आत सरली.
हां. बैलाकडे बघितलं तर दिसण्यावर जायचं नसते असं म्हणतात, कारण की नुसता देखना दिसायला असून चालत नाही.
नाही नाही, दिसतं तसं नसतंच.
तर आता बैल तुम्ही बघू शकता मित्रांनो, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे दिसणं आणि बैलाचं पळ याबद्दल काय सांगाल?
दिसणं तसं इम्पॉर्टंट करत नाही आता, का तर बकासूरनं ती सिद्धच करून दावले. दिसणं पोळी पाहिजे, अशी पाहिजे, शिंगाशी काही नाही.
काय नाही.
त्यामुळे आता असा योग आहे की कोण कधी कुठला पळेल आणि कुणाची गाडी मारल ही सांगता येत नाही. फक्त ती टायमिंग जुळून आलं पाहिजे. आम्ही आता गेले 2 वर्ष झालं हे करतोय नाही, आत्ता आम्हाला यश भेटलं 2 वर्षानंतर.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे पुसेगावात आता जर आपल्या भागात बघितलं तर पुसेगावला गट पास करायसाठी माणसं आपल्या भागातली तरसत असतात.
होय, गट पास केला म्हणजे आपल्याकडलं एक नंबर, फायनलचा एक नंबरच म्हणायचं.
तिथं आपण फायनल मारलं जायचं. हम्म.
एकच मिनिट पॉज कर. याच्या अगोदर मोठ्या बैलात कुठला पळाला आहे का आपण?
मोठ्या बैलाबर बरोबर नाही, आपली ती आदत समीर शेट्टी माणिकवाला आहेत ना इस्लामपूरचं, त्यांच्या आदत खोंडासंग आम्ही तर राहिलेलो, मागल्या महिन्यात राहिलो असं पाखऱ्या बरोबर, आदत पाखऱ्या.
हां हां हां. ते पाखऱ्या ना, पाखऱ्याबरोबर.
मोठं पायरं म्हणजे कसं मागितलं की उद्या देतो परत देतो असं सांगून आम्हाला टिलवत होती.
हां. आणि वायदी देऊन जर पळवायचं म्हटलं तर काय प्रॉब्लेम?
वायदी देऊन सकट मागितली तरी सकट आम्हाला बैल दिली नाही.
जे पुढच्या अड्ड्याला काढू असं करू.
पुढच्या अड्ड्याला देतो, असाच पळतोय तसाच पळतोय सांगायला.
आता काल जर फायनलला बघितलं तर 1 नंबरला अलीकडे बकासूर होता आणि 2 नंबरच्या तासावर गाडी होती. वाटलं होतं का की बकासूरच्या गटात म्हणजे फायनलला बकासूर बरोबर घासाघाशी होईलच?
घासाघाशी होईल आम्हाला वाटलेलं, पण एक नंबर आता कसा देव योगायोगान झाला, मग ती ते ट्रॅक फॉल झाली.
हां, योगायोगान झाला. हां.
पण एवढं आम्हाला माहित होतं की पहिल्या 3 मध्ये तर आमची गाडी राहणार.
कारण की एवढा मोठा बैल बकासूर होता बाजूला.
आमची गाडी कशी रोमनवरच चांगली गाडी असली तर तो काय मग गाडी हीच करत नाही, सोडतच नाही.
ड्रायव्हरबद्दल काय सांगाल? हिंदकेसरी ड्रायव्हर झालाय.
ड्रायव्हर काय आमची ही कोंडा आदत म्हणजे पहिल्या फेऱ्यापासून तो ड्रायव्हर आहे, ते आत्तापातूर तो ड्रायव्हर आणि तो ड्रायव्हर राहणार.
बैलाचा व्यायाम वगैरे कसा असतो किंवा त्याचं रुटीन कसं असतं डेली?
व्यायाम म्हणजे कसं आता मैदान चालू झाले की मैदान असते, जर गॅप पडला तर मग बैलगाडीला किंवा छकड्याला झुपायचं, आवताचा बैल एक आहे तिकडे झुपायचं आणि फिरवून आणायचं एक 2-3 किलोमीटर तेवढाच.
आणि फेरं किती काढता काय किंवा पवनी काय देता का?
फेरं नाही, पवनी नाही, काय नाही. आम्ही बैलगाडीचा व्यायाम.
खुराक कसा असतो बैलाचा?
खुराक काय आपला आहे तो डाळ, खपरी पेंड, गबुस्सा,
म्हणजे गरिबा घरचा बैल आहे मित्रांनो, पाहू शकताय.
गरीबा घरचा बैल आहे. घावल घावल ते आपलं चारायचं, चप्पल त्या दिवशी काय नसतेच.
आता हिंदकेसरी झाल्यानंतर लोकांचे फोन आले असतील बऱ्यापैकी किंवा पैऱ्यासाठी फोन येत असतील, काय सांगाल त्याबद्दल?
फोन येतात की पहिऱ्यासाठी येतात, मागणीसाठी येतात, द्यायचं आहे का, पण काय आमचं सगळं नियोजन असतं बंडा ड्रायव्हरकडं, त्यामुळे काय ती सगळं त्यांच्याकडेच असतं.
हां हां. मागणी कितीपर्यंत झाली आजपर्यंत काय असं काय?
मागणी काय माहीत नाही, पण फोन येतात, आमच्या भावाला फोन येतात.
फोन येतात. काय सांगाल पुढचं आता एवढं मोठं काय झालं, बंद झालं का? एवढं मोठं यश संपादन केलं त्याबद्दल काय सांगाल?
आता यश तर आम्हाला असं अचानक मिळाल्यामुळं आम्ही पण जरा शॉकच आहे. पुढचं नियोजन काय आम्ही आता प्लॅननुसारच करू, नियोजन बरं करेक्ट करू, नियोजन चांगलं करा.
आता नियोजन चांगलंच होणार कारण की हिंदकेसरी झाल्यावर आपोआप माणसं येणार आणि हे होणार.
होय,
वाटलं होतं का एक नंबर होईल आपल्या गाडीचा?
राहायला वाटलेलं. आता आम्ही एवढे दिवस पळतोय, आमची घाटावर गाडी चांगली पळते म्हणूनच आम्ही सारखं जात होतो तिकडे.
हां हां. कारण की भागात जर बघितलं तर म्हणजे माहीत नव्हती लोकांना बैल, तरी पुसेगावच्या अड्ड्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर आता हे झाले
नाही भागाला म्हणजे पुसेगावात सेमी पास झाले, आमच्या भागातली जी बघायला ती त्यासनी कळालं आपल्या भागातली गाडी राहिली, मग त्यावेळी ती बैलांच्या बशी आली.
गाडी राहिली. बरोबर. तर नियोजन कसं असणार आणि काय सांगाल?
आता नियोजन सगळं आमचा भावच करेल, पण नियोजन चांगलं करेल एवढं आम्हाला खात्री आहे.
चांगलं आता म्हणजे टॉपच्या पायऱ्यात गाडी पळताना आपल्याला बघायला मिळणार आता इथून पुढं.
टॉपच्या पायऱ्यात पळेल हाही पण आम्हाला मनात आलं की आम्ही पळवणार.
चालतंय, तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
असंच रोमन ही सरदार तुमचं नाव करेल या शुभेच्छा देतो आणि थांबूयात.
तुमच्या चॅनलला पण आमच्याकडून शुभेच्छा.
चालतंय.